एक मोठी बातमी पाहूया. काश्मीर दहशतवादी हल्ल्यानंतर दिल्लीतल्या घडामोडींना आता वेग आलेला आहे. राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उच्चस्तरीय उच्चस्तरीय बैठक घेतलेली आहे. तिन्ही सैन्य दलाला अलर्ट राहण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. सीडीएस संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. काश्मीर आणि सीमेवर सैन्य दल आता हाय अलर्टवर पाहायला मिळत आहे. काश्मीर दहशतवादी हल्ल्यानंतर आता राजधानी दिल्लीतल्या घडामोडींना मात्र वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उच्चस्तरीय बैठक घेतलेली आहे. तिन्ही सैन्य दलांना आता हाय अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आले. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी माझा सहकारी किरण डोईफोडे आपल्यासोबत जोडला आहे. किरण, आपण पाहतोय काल दहशतवादी भ्याड असा दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर आता घडामोडींना वेग आलाय. राजधानी दिल्लीमध्ये सुद्धा घडामोडींना वेग आलाय आणि तिन्ही सैन्य दलांना हाय अलर्ट राहण्याचे आदेश आता देण्यात आले आहेत. काय अपडेट?
कारण आपण जर पाहिलं तर थोड्या वेळापूर्वी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तिन्ही दलाचे लष्कर प्रमुख आणि सी डी एस या सगळ्यांच्या उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. यामध्ये एन एस चे प्रमुख अजित डोवाल हे देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की नौदल आणि वायुदलाला अलर्ट राहण्याचे निर्देश या बैठकीत देण्यात आले आहे. C D S C D S C D S आणि सग सगळ्यांना महत्त्वाचे निर्देश देण्यात आलेले आहे. एल ओ सी आणि काश्मीरमध्ये इंडियन आर्मीला देखील हाय अलर्टवर राहण्याचे आदेश देण्यात आले आहे. करण.
नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर काश्मीर दहशतवादी हल्ल्यानंतर आता घडामोडींना वेग आलाय. राजधानी दिल्लीमध्ये या घडामोडी करतात तिन्ही सैन्य दलांना हाय अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उच्चस्तरीय बैठक घेतली आहे. इतरही महत्त्वाच्या शहरामध्ये खरं तर नाकाबंदी करण्यात आल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. आता तिन्ही सैन्य दलांना अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एकीकडे आपण पाहतोय सर्च ऑपरेशन सुरू आहे. भारतीय लष्कराने खरं तर तीन दहशतवाद्यांचे स्केच जारी केले आहेत. त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहे. दुसरीकडे आपण पाहतोय ही दृश्य आपण पाहतोय. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत निवृत्त लष्कर अधिकारी satishdhage जोडले आहेत. सतीशजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या प्रकारचा भ्याड हल्ला झाला खरं तर देशभरात संतापाची लाट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र आता राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आलेला आहे आणि या दरम्यान तिन्ही सैन्य दलांना आता हाय अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
नक्कीच हे साहजिक होतं यासाठी, कारण ज्यावेळेस अशा प्रकारचा हल्ला होतो त्या हल्ल्यानंतर मेट्रो सिटीज असो त्याचबरोबर जम्मू काश्मीरमधल्या दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तिथल्या सिक्युरिटी फोर्सेसला जे आहे अलर्ट राहण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यातच येतात. त्याच्या पलीकडे जाऊन एवढी मोठी घटना घडल्यानंतर सीसीएस म्हणजेच कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी याच्याच माध्यमातून जे आहे काही महत्वाचे निर्णय घेणं गेलं घेणं आणि त्याहून महत्वाचं की तिन्ही दलाचे जे प्रमुख आहेत C D S chief of defence staff, त्याचबरोबर या आर्मी नेव्ही एअरफोर्सच्या सिनियर कमांडर्सला सुद्धा अलर्ट राहण्याचे निर्देश देणं, अशा प्रकारचे जे आहेत राजकीय निर्देश हे सध्याच्या सरकारकडून त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. एवढंच नाही तर ही सेन्सिटिव्ह पोझिशन त्या ठिकाणी सेन्सिटिव्ह सिच्युएशन पाहता जी सीमेलगतची गावं आहेत ती सुद्धा खाली करायला त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहेत. म्हणजे एक प्रकारे जर गरज पडली तर आता अक्रॉस the border जाऊन सुद्धा आपण अटॅक करणार आहोत का, किंवा त्या प्रकारे जे आहे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जाऊन सुद्धा काही कारवाई करण्याची आपली तयारी आहे का, अशा प्रकारचे संकेत या सगळ्या तयारीवरून त्या ठिकाणी वाटत आहेत. पण माझ्या मते लगेच काही तासांमध्ये ही ऍक्शन होण्याची गरज नाही. माझ्या मते आज घडीला जी टॉपमोस्ट प्रायोरिटी त्या ठिकाणी आहे की तिथले अतिरेकी आता जे निसटलेले आहेत तिथल्या जंगलांमध्ये किंवा तिथल्या टेकड्यांवर आता सुद्धा जे आहे ते दबा भरून बसलेले आहेत, तर कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून पहिल्यांदा त्यांना न्यूट्रलाइज करणं, त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये असणारे जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स असतील किंवा स्लीपर सेल्स असतील, जे घरभेदी आहेत त्यांना हुडकून जे आहेत त्यांना कंट्रोलमध्ये त्या ठिकाणी ठेवणं आणि खऱ्या अर्थानं आता जे आहे फक्त या घटनेला रिस्पॉन्स म्हणून रिस्पॉन्स न देता आरपार जे आहे खरोखरच याचा आपल्याला समूळ नायनाट करता येईल का, त्या पाकव्याप्त काश्मीरमधून हे इन्फिल्ट्रेशन जे होतंय मुख्यतः या दहशतवादी संघटना सपोर्ट ज्या प्राप्त करतायत, तर आपल्या देशाला जर तो धोका असेल तर आमच्या देशाच्या सीमेच्या आत त्याचबरोबर सीमेच्या बाहेर जाऊन सुद्धा जे आहे खमकी कारवाई करण्याची क्षमता भारतीय लष्करामध्ये आहे. फक्त तेवढी राजकीय तीव्र इच्छाशक्ती तीव्र राजकीय इच्छाशक्ती ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळते का हे पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे. आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींविषयी तीव्र चीड आहे आणि म्हणून अशा प्रकारची ऍक्शन होणं अपेक्षित आहे असं मला स्पष्टपणे वाटतं.
सतीशजी, खरं तर आपण पाहतोय हा हल्ला झाला, मात्र त्यानंतर आता अलर्ट राहणं महत्त्वाचं आहे आणि त्याच अनुषंगाने भारतातील इतर सुद्धा काही महत्त्वाची शहर आहेत त्या ठिकाणी सुद्धा नाकाबंदी करण्यात आली, यावरती आपण काय सांगाल?
हो, मी जसं म्हटलं की असा हा मोठा हल्ला झाल्यानंतर जे स्लीपर सेल्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ते ऍक्टिव्ह होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे आणि मेट्रो सिटीज असतील जे सेन्सिटिव्ह लोकेशन्स आहेत त्या ठिकाणी सेक्युरिटी एजन्सीज या अलर्ट होणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. कारण हा हल्ला फक्त जे आहे चार पाच अतिरेकी पाकिस्तानमधून येतात आणि तो हल्ला करतात हे इतकं सोपं गणित त्या ठिकाणी नाही. भारतामधले जे घरभेदी आहेत, जसं मी सांगितलं जे स्लीपर सेल्स असतील, ओव्हरग्राऊंड वर्कर्स असतील, त्यांना सपोर्ट करणारे जे वेगवेगळे एलिमेंट्स आहेत यांच्या मदतीनंच हे अशा प्रकारचे राष्ट्रद्रोही एलिमेंट्स जे आहेत भारताविरुद्ध कारवाया त्या ठिकाणी करतात. आणि अशा प्रकारचा मोठा हल्ला झाल्यानंतर या स्लीपर सेल आणखीन काही ठिकाणी ऍक्टिव्हेट होण्याची शक्यता आपल्याला त्या ठिकाणी नाकारता येत नाही. त्या अनुषंगानं अशा प्रकारच्या अलर्ट मोडमध्ये राहणं हे तसं जर पाहिलं तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचाही त्या ठिकाणी भाग आहे, कारण एवढा मोठा हल्ला झालेला आहे आणि ते आवश्यक सुद्धा आहे. म्हणजे ज्या प्रकारे सिक्युरिटी फोर्सेसना अलर्ट राहणं आवश्यक आहे तसंच तुम्ही आम्ही प्रत्येक नागरिकाला सुद्धा जे आहे या सुरक्षेच्या अनुषंगानं एक प्रकारे आपल्या सिक्युरिटी फोर्सेसचे डोळे कान बनणं जे आहे आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने ही सगळी तयारी आपल्याला पाहावी लागेल.
नक्कीच सतीशजी, खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधलात त्याबद्दल.